नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला मिक्स स्प्राऊटचे कटलेट दाखवणार आहे, जे की मुलांना डब्यात द्यायला पौष्टिक आहेत आणि सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करता येतात, करण्यासाठी सोपे आहेत. चला तर मी आता त्याला लागणारे साहित्य दाखवते. 1 वाटी मूग, अर्धी वाटी वाटाणे, अर्धी वाटी काळे चणे, अर्धी वाटी मटकी, मैदा, तांदळाचे पीठ, बेसन, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, खसखस, गोडा मसाला, जिरे पावडर, धने पावडर, काळं मीठ आणि टेस्टसाठी मीठ. चला तर आता हे स्प्राऊट आपण मिक्सरमधून जाडसर बारीक करून घेऊ. आता याच्यामध्ये लागणारे साहित्य आपण मिक्स करून घेऊ. 2 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा बेसन, एक बारीक छोटा चिरलेला कांदा, आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा मी गोडा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा काळं मीठ आणि मीठ हे आपल्या टेस्टनुसार टाकायचं. हे अर्धी वाटी कोथिंबीर आणि हे साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आता आपण हे कटलेटचं सारण तयार केलेलं आहे आणि आता कटलेट तयार करायला घेऊ. आता आपले हे कटलेट तयार झालेले आहेत, हे आपण आता तळून घेऊया. जे कटलेट तयार केलेले होते त्याला कोटिंग करण्याकरता मी मैद्याचा घोळ बनवलेला आहे आणि इथे त्यामध्ये डीप करून त्यावर असे खसखस स्प्रेड करायची आणि तेलामध्ये सोडायची. आधी तेल कडकडीत तापवून घ्यायचं, नंतर गॅस सिम करायचा. आता हे कटलेट तयार झालेले आहेत, त्याला आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. ते जास्त तेलकट होणार नाही. आपले कटलेट तयार झालेले आहेत, हे मी प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत. ही रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.